श्री गणेशा. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः श्री गणेशा. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज परशुराम जयंती, तसाच अक्षय तृतीया, म्हणून मी सरस्वतीचा पण एक श्लोक म्हणणार आहे.
या कुंदेंदु तुषार हार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. कस्तुरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. अशा प्रकारे गणपती, सरस्वती देवी आणि शेवटी जगाचा नायक जगन्नाथ श्री गोपाल कृष्ण यांनाच स्मरण करून आज मी माझं वाचन सुरू करीत आहे. परशुराम जयंतीच्या आणि अक्षय तृतीयेच्या सर्व ज्योतिष वर्गांना, विद्यार्थ्यांना त्यांचा उत्कर्ष आणि निरामय आयुष्य मिळावं यासाठी म्हणून शुभेच्छा. मी उपनिषदाचं वाचन अगोदर करणार आहे. कठोपनिषद अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं तत्वज्ञान जे आपल्या भारतीय ऋषीमुनींनी संग्रहित करून ठेवलेलं आहे ते वाचणार आहे. ज्याप्रमाणे आपलं घर म्हणजे एक संघात आहे, दारे, खिडक्या, भिंती वगैरे विविध अवयवांचा समूह आहे. घर जड अचेतन आहे, मात्र घरामध्ये राहणारा गृहस्थ पुरुष मात्र जिवंत सचेतन आहे.
त्यामुळे घरातील सर्व व्यापार चालतो. त्याप्रमाणे आपले शरीर, इंद्रिये, मन, प्राण, बुद्धी, चित्त यापासून बनलेला समूह आहे आणि स्वतःची स्वतंत्रता अशी सत्ता त्याला नाही, परंतु या संघात स्वतःसाठी नसून स्वतःपासून भिन्न असणाऱ्या आत्मचैतन्यासाठी तो काम करतो. यावरून सिद्ध होते की प्राणादी संघात भिन्न स्वरूपाच्या असल्या तरी परंतु प्राणी मात्र जिवंत राहतात, ते कोणत्या तरी एखाद्या अदृश्य सत्तेमुळे, आणि त्यामुळेच इंद्रियाचेही अधिष्ठान चैतन्यच आहे व आत्मचैतन्याच्या अधिष्ठानामुळे सर्व इंद्रिये व्यापारामध्ये प्रवृत्त होतात. आत्मा या संघातामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, विलक्षण स्वरूपाचा आहे. आत्मचैतन्य हे अलिप्त, अस्पर्शित, अपरिणामी अशा स्वरूपाचे आहे. जीवन हेतुत्व हे लक्षण इथे महत्वाचं आहे आणि त्यामुळे जीवन धारण करण्यासाठी आवश्यक असलेली सत्ता व चेतना हा या संघाताचा धर्म आहे. चैतन्य आत्मचैतन्याचा धर्म आहे. थोडक्यात जीवाला मृत्यूनंतर आपापल्या कर्म उपासनेप्रमाणे योनी प्राप्त होते. नवीन शरीर प्राप्त झाला झाले की जीव पुन्हा अनंत कर्मे करतो आणि ते भोग त्याचे फळ भोगण्यासाठी पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकतो. कर्म उपासना या सात्विक, राजसिक, तामसिक आहे, परंतु त्याच्यामध्ये आपण काम, क्रोध, मोह, मद, मत्सर इत्यादी विकार त्यातूनच निर्माण होतात. सात्विक कर्म उपासना निस्वार्थ, निष्काम आचार विचाराची शुद्धी ठेवून मन कार्य करते. याउलट राजसिक व तामसिक कर्म उपासना अज्ञानी जीवांना अनेक योनी प्राप्त करायला लावतात. ऊर्ध्वं गच्छति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. गीता अध्याय दहावा श्लोक अठरावा. सात्विक लोक ऊर्ध्व योनीला, राजसिक योग मध्यम योनीला, तामसिक लोक अधोयोनीला प्राप्त होतात. यामुळे मनुष्याने राजसिक तामसिक कर्म उपासनाचा त्याग करून अधिकाधिक सात्विक कर्म उपासनाचे अनुष्ठान करावे, हा तिथे श्रुतीचा अभिप्राय आहे. तर त्यामुळे माणसाने आपले पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय, प्राण वगैरे सुद्धा सात्विक उपायाकडे, सात्विक वर्तनाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन घालावे. म्हणजे भू भव स्व मह जन तपा सत्य हे सात ऊर्ध्वलोक, तर अतल वितल भूतल तला तल रसातल महातल पाताल हे सात अधोलोक, अशा चौदा भुवनांचे ब्रह्मांड, त्याच्यामध्ये निवास करणारे प्राणी मात्र हे परब्रह्माप्रमाणे परब्रह्मामध्येच आश्रित आहेत. आत्मचैतन्यामुळे सर्वांना सत्ता प्राप्त होते आणि हे परब्रह्म सर्व कारणात्मक सर्वांचे अधिकरण आहे. त्यामुळे यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति यत् प्रयत्नात् भी संविशन्ति ती. तर आत्मस्वरूपापासून अशा प्रकारे आपण अनेक गुण प्राप्त करू शकतो. परब्रह्म स्वरूप हे सर्वांच्या अस्तित्वाचे कारण आहे. विश्व सर्व विश्वात सर्व जीव जन्माला येतात, परंतु परब्रह्माच्या प्राप्तीसाठी साधक लोकच साधना करतात. बाकी या संसारामधील काम क्रोध मद मत्सर या षड्रिपूमध्ये गुरफटून जीवन जगतात. त्यांची बुद्धी तार्किक कुबुद्धीप्रमाणे अविचल विचलित होते. अध्यात्मामध्ये असंख्य साधना साधक करीत असतात आणि त्यांच्या प्रत्येकाच्या प्रकारे युक्तिवाद, मी म्हणतो तेच खरे असे सिद्धांत ते मांडतात. त्यात त्यांना दृढता वाटते. या प्रकारे साधक चुकीच्या भ्रामक कल्पनांना घट्ट धरून जगतो. तर तसे न होता एक सात्विकता आहे, एक आत्मचैतन्य आहे, एक कालातीत अशा प्रकारचं चैतन्य आहे, तोच आत्मा आहे. आणि त्याला समजून घेऊन जर सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो समदुःख सुख स्वस्थ समलोष्टाश्म कांचना तुल्य प्रिया प्रियो धीर तुल्य निंदा संस्कृती मानापमानो तुल्य तुल्यो मित्रारिपक्षो सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्ता समे प्रिया, असं श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं सर्वारंभ परित्याग करायला पाहिजे आणि सर्वांच्या मध्ये समदुःख सुख स्वस्थ मानायला पाहिजे. हे सर्व सिद्धीचे कारण आहे आणि त्यासाठी स्वतःचे मन शुद्ध योग्य असे अभ्यास करून बनवायला पाहिजे. प्रेमाचे प्रेमाने पुन्हा पुन्हा हे स्वरूप वर्णन करून श्रुतीने वर्णन केलेले आहे की ज्याप्रमाणे एकच अग्निभुवनामध्ये प्रवेश करून भिन्न भिन्न वस्तुरूप आकार घेतो, त्याप्रमाणे भूतमात्रामध्ये एकच अंतरात्मा आहे व तो भिन्न भिन्न रूप प्राप्त करून घेतो. सूर्य लोकांना सर्वांना दिसतो, तो सर्वांना प्रकाशमान करतो, परंतु तो स्वतः मात्र वस्तूच्या गुणदोषापासून अलिप्त असतो. सर्वांच्या डोळ्यावर जणू काही उपकार करतो, परंतु तो मात्र सर्वांना चक्षु देऊनही स्वतः अलिप्त असतो. तर ही आपल्या डोळ्याला अनुभव येणारी गोष्ट आहे. म्हणून कामक्रोध मदमत्सर विकार जे निर्माण होतात त्याला आपण तिलांजली द्यायला पाहिजे आणि अलिप्त अस्पर्शित अपरिणामी स्वरूपाने जीवन जगले पाहिजे. मी सच्चिदानंद परिपूर्ण रूप निरातिशय रूप परब्रह्म आहे आणि याचेच अज्ञान मनुष्याला असल्यामुळे त्याला सुखाचा शोध बाह्य विश्वामध्ये घ्यावा लागतो. खर तर आपण स्वतः तू स्वयं आहेस ब्रह्म, याविषयी करू नको भ्रम. त्यामुळे स्वतःच आपण ब्रह्म आहोत, आपल्यातच परमेश्वर आहे. ही आत्मस्वरूपाची जाणीव ज्याला होईल तो त्याच्या दुःखाचा अंत आपोआपच झालेला त्याला आढळेल. शिंपला वाळू आकाश यावर जसा कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही तसा मनुष्याच्या सुद्धा गुणदोषांनी लिप्त असलेल्या जीवाला तो आत्मचैतन्यामध्ये रमला की त्याला कसल्याही प्रकारची इजा होत नाही. आणि म्हणूनच सुख दुःख चिंता नैराश्य व्यग्रता अनेक प्रकारच्या शारीरिक मानसिक व्याधी अस्वस्थता याला तिलांजली मिळते. जन्म मृत्यू हे सत्य वाटतात, परंतु ते निर्माण होणारे दुःख असत्य आहे. आणि त्यामुळे प्रत्येक मनुष्याला, संसारी मनुष्याला मर्त्य दुःखी अशा प्रकारचं अशा प्रकारचे अनुभव येतात. या उलट आत्मचैतन्य मात्र अध्यासरहित अस्पर्शित अपरिणामी अविकारी, त्यामुळे आत्मस्वरूपामध्ये संसाराचा अभाव आहे. आत्मा कधी सुखी दुःखी संसारी होऊ शकत नाही. जीवाला या सर्व संसाराचा अनुभव आहे आणि त्यामुळे आत्मस्वरूपामध्ये तो अध्यस्त आहे. तर इतकं वाचून आपण आज इथं थांबूयात.
उद्या याच्या पुढचं मी वाचील. कठोपनिषद आता लवकरच संपेल आणि मग आपण दुसरं थोडक्यात आत्मचैतन्य आणि आत्मा हाच सर्वश्रेष्ठ आहे, तोच गतिमान आहे आणि त्यातूनच खऱ्या चैतन्याच्या जाणीवेनं सुखाच्या जाणीवा प्राप्त होतात. हेच कठोपनिषदाचं सार यमाने नचिकेताला समजावलं आणि ते ज्ञान घेऊन नचिकेता आपल्या स्वतःच्या आत्मसमाधानाने आपल्या पित्याच्याकडे गेला. तर तेव्हा हे आपण पुढच्या विभागात पाहणार आहोत. धन्यवाद. पावले सरांना धन्यवाद, सर्वांना धन्यवाद.